डुकराचं करायचं काय? अरे या कुत्र्याचं करायचं काय? अरे हाय हाय हाय.
सातत्याने हिंदुत्वाच्या विरोधामध्ये राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड हे सातत्याने दोन धर्मामध्ये तेढ निर्माण होईल, दोन धर्म सातत्याने एकमेकांच्या विरोधात येतील आणि स्वतःचा पॉलिटिकल नॅरेटिव्ह राष्ट्रवादीचा लोकांसमोर नेता येईल यासाठी विकृत पद्धतीने हिंदू धर्मावरती वेगवेगळ्या पद्धतीचे हल्ले शाब्दिक करताना आपल्याला दिसतात. गेल्या वेळेला त्यांचं गीतेचं अर्धवट ज्ञान त्यांनी विधानसभेच्या पायऱ्यांच्या बाहेर वाहिन्यांसमोर दाखवलं होतं. अशाच पद्धतीने प्रभू श्री रामचंद्र हे मांसाहारी होते असा एक नवीन संशोधन राष्ट्रवादीच्या विचारधारेने जितेंद्र आव्हाडांच्या माध्यमातून लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हे सगळं करून खरं तर राष्ट्रवादी किंबहुना शरद पवार साहेब काय साध्य करू इच्छितात माहीत नाही, पण शरद पवार साहेबांचा अजेंडा हा सातत्याने लोकांसमोर मांडण्याचं एक विकृत माध्यम म्हणजे जितेंद्र आव्हाड आहेत. आणि या जितेंद्र आव्हाडांचा निषेध करण्यासाठी आणि विनाकारण हिंदू देवदेवतांच्या विरोधामध्ये विकृत बोलण्यासाठी प्रसिद्ध असलेला हा माणूस, याचा निषेध करण्यासाठी त्यांचा निषेध व्यक्त आम्ही या भारतीय जनता पार्टी म्हणून केलेला आहे. यानंतर कायदेशीर प्रक्रिया म्हणून एक पोलीस केसही त्यांच्या विरोधात आम्ही दाखल करणार आहोत.